आपण आपले सहकारी मिनानाथ पांडे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी जमलेलो आहोत. या प्रसंगी उपस्थित असलेले शिवाजी राजे धुमाळ, सीताराम बांगरे, गिरजाजी जाधव, वैभवराव, सुनील शिवू बांगरे, रामू बांगरे आणि सर्व प्रमुख कार्यकर्ते, उपनगराध्यक्ष नवले आणि सगळे प्रमुख कार्यकर्ते बंधूंनो, आपल्या अनेक दिवस माझा सहकारी म्हणून काम केलेले पांडे अचानक गेलेत, याचं सगळ्यांना दुःख झालेलं आहे. मिनानाथ पांडे आणि माझा परिचय 72च्या दुष्काळात शाळे कॉलेजच्या मुलांना रायटिंग मुकदम लावण्याचे काम त्यांनी घेऊन आलं आणि या मुलांना दुष्काळात काही नाही म्हणून रायटिंग मुकदम जे मोबदल्यावर काम करा आणि असं परिचय झाला. त्यानिमित्तानं त्यांनी तालुका पाहिला माझ्याबरोबर आणि सगळे प्रश्न समजून घेतले. असे अतिशय हुशार, तडफदार आणि कुशाग्र बुद्धीचा कार्यकर्ता होतो. मी आमदार झालो. आमदार झाल्यानंतर आपल्याला आमदारकीची जबाबदारी सोपवली आणि त्यावेळेला वसंतदादांनी आनंदराव थोपटेंच्या अध्यक्षतेखाली राज्याची पुनर्वसन कमिटी केली की राज्यातलं पुनर्वसन धोरण कसं असावं आणि धरणात बुडले गेलेल्या लोकांचं पुनर्वसन कसं असावं. म्हणजे थोपटे समितीत मला काम करण्याची संधी मिळाली. त्या थोपटे समितीचे पुनर्वसनाचा अहवाल पांडे वाचायचा आणि हे काम आपल्याला शिकून घेतलं. आणि म्हणून राज्याचं पुनर्वसनाचं धोरण हे थोपटे समितीने केलं. हे चुकीच्या उणीवा दूर करून केले तरी अजून खऱ्या अर्थानं पुनर्वसनाचं पूर्ण काम झालं नाही. त्याचं आमदार झालो. त्याच्यानंतर मला वसंतदादांचे आवडता मी आमदार होतो. ते सरकारला शेतकऱ्याला दुधाचे भाव ठरवण्यासाठी निलंगेकर कमिटी केली. वसंतदादांनी निलंगेकर कमिटीत मला टाकलं आणि त्यावेळेला शेतकऱ्याला स्वस्त शेतकऱ्याचं दूध अजून मुंबईच्या लोकांना स्वस्तात जावं म्हणून रोनाल्ड गरे हे यांची चळवळ होती. त्या निलंगेकर समितीत शास्त्रोक्त दुधाचा अभ्यास करता आला. ते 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 जवळ पांडे साहेबांनी अभ्यासलं आणि अशा होतकरू समजदार कार्यकर्ता पांडे साहेबांच्या मुळं आणि अकोला तालुक्याचा जीवन मरणाचा प्रश्न होते. रस्ते नव्हते, वीज नव्हती, पाणी नव्हते, बंधारे नव्हते, शाळा नव्हते, हायस्कूल नव्हते. हे केवढं भीषण त्यावेळेला परिस्थिती होती. या परिस्थितीत स्वतः मार्गदर्शन करून, पाठपुरावा करून हे काम घेण्याचं त्यांनी केलं. आणि म्हणून उल्लेख सगळ्यांनी केला पाण्याच्या प्रश्नावर. पाण्याच्या प्रश्नावर अकोला तालुक्यात भंडारदरा धरण होतं. भंडारदरा धरणाचं पाणी वाहून जात होतं. ह्या पाण्यावर हक्क सांगण्याची चळवळ तालुक्याने उभी केली. मी त्याचा भाग घेतला आणि अकोला तालुक्याच्या हक्काचं पाणी आपल्याला मिळवून दिलं. ह्या पाणी मिळवल्यानंतर शेतकऱ्याचे सायपणी कोण करणार? तर शेतकऱ्याच्या सायपणी करणं, विजेचे सर्टिफिकेट, नो ऑब्जेक्शन इरिगेशन खात्याचं हे द्रावणी प्रणाली होते. तर पांडे साहेब माझ्याकडे आल्यानंतर तालुक्यातल्या 50-50 योजनेचे काम आणायचे आणि साहेब, साहेब हे योजनाला परवानगी द्या, आणि परवानगी मिळाली. आणि ही प्रवरेचं पाणी उचलण्याचा हक्कदार आपल्याला केलं, हे काम केलं. नंतर पाणी हलवायचा कार्यक्रम असेल, मला रामभाऊन सांगितलं मुळा भागातलं छोटे छोटे बंधारे बांधायचे काम केलं. साईट प्रत्यक्षात साईटवर जाऊन मोजणं करून मंजुरी देणं आणि धरणा करणं. धरणाला विरोध असणारे पुनर्वसन ज्यांची जमीन गेली त्यांना देखील आश्वासन देणं, तुमचं पुनर्वसन योग्य पद्धतीनं केलं जाईल, पिचड साहेबांकडनं मोबदला मिळवून भेटलंय हे आश्वासन देणार. आणि म्हणून आज आंबीत असो, सिरपंज असो, बेलठाणा असो, घोटी असो, कोथळा असो, खरसुंडी असो, हे पळसुंदे असो, भटकरवाडीचं धरण असो, सांगवीचं धरण असो, पाडोशीचं धरण असो, या एकदा तेरड्याचं धरण असो, वाकीचं धरण असो, टिटवीचं धरण असो, हे प्रकल्पाला पुनर्वसन आणि लोकांना काढलं. रामभाऊ म्हटला की मीना पांडेनं आदिवासी सेवक मी केलं. काही लोकांना राग आला, परंतु माझ्या दृष्टीनं पांडेच महत्वाचं होतं की जिथे धरण झाले तिथल्या आदिवासी शेतकऱ्यांना चार पैसे मिळवून दिले, त्यांचं पुनर्वसन केलं, नोकरी पोरांना मिळवून दिली. हे काम सातत्यानं करणार कोण कोण केलं आणि म्हणून केलं. त्याचे तितकंच नव्हे तर या धरणातनं सायपणे आज झालेले दिसतात. मग खडकीच्या वाजूचं असं वारभे हे करायचं, पाणी उचलायचं, हे असंख्य कामाचं मार्गदर्शन केलं. म्हणून हे त्या सडक असेल, विजेचे प्रश्न असतील आणि विजेचे प्रश्न अकोला तालुक्यात एक अकोल्याला सबस्टेशन फक्त अकोल्यात होतं. आज कोतुळा झालं, गिरगावला झालं, त्याच्यातून सगळ्या कोवाड्याला सबस्टेशन झालं, वाटगावला सब हे सबस्टेशन केलं. आणि सगळ्यात महत्वाचं की 120 केव्हीचं फक्त अकोल्याला होतं. आपण चितळवेढ्याचं विठरा 120 केव्हीचं सगळं दुसरं सबस्टेशन केलं. पाण्यात त्याचा पुरावा केला, मंजुरी आणली. त्याच्यामुळं वीज वितरण सुसह्य झालं. असे अनेक कामं केले. पाण्याचा कार्यक्रम, पिंपळगाव खांड धरण, ते स्वतः जाऊन पाहणी करून अधिकाऱ्यांना घेऊन मग मला नेलं. सीताराम पाटील देशमुख त्या उपाध्यक्ष होता जिल्हा परिषदेचा आणि त्यांनी साईट केलं आणि साईट मोजणी झाले, त्याला मंजुरी, पाण्याची उपलब्धता, हे सगळ्या गोष्टी करून घेऊन आज पिंपळगाव खांड झालं. अकोले तालुक्यातलं लोकांना पाण्याचा उपयोग घेता आला. हे काम करायचं. पिंपळगाव खांडला किती अडचणी पुनर्वसनाच्या होत्या हे पिंपळगाव खांडच्या लोकांना माहिती, परंतु त्या अडचणीत स्वतः जाऊन प्रांताशी बोलणं, कलेक्टरशी बोलणं, तहसीलदाराशी बोलणं, माझा उपयोग करून घेऊन पुनर्वसनाचे प्रश्न सोडवले. हे काम केलं. निळवंड्याचं तर निळवंड्याचं हर भाऊसाहेबांनी सांगितलं की निळवंड्याचे पुनर्वसनाचे तोंड पाठ त्याला होतं की कोणते माणसं यायचे, कुठं काम, काय काम. आणि निळवंडेला धरणाला जमिनी खालच्या लोकांनी दिले नाही, कोर्टात गेले आणि निळवंडे कसे धोरण होणार, निळवंडे धरण कोसळणार असा प्रश्न आमच्या पुढे उभा राहिला. पंड्याशी चर्चा करताना सांगितलं की पंड्याने की तुम्ही मंत्रिमंडळात आहात, आपल्याला सरकारी जमिनी उपलब्ध कुठे होतील त्या सरकारी जमिनी उपलब्ध करून द्या. म्हणून मी त्यावेळेला मुख्यमंत्र्यांशी विलासराव मुख्यमंत्री अजितदादाशी बोलून आणि पाटबंधारे मंत्री पद्मसिंह पाटील या सगळ्या लोकांशी बोलून आपण सरकारी जमिनीला विशेष बाब म्हणून उपलब्ध प्रयत्न केला. संगमनेरच्या बाळासाहेब थोरातांनी फार मदत केली ही सरकारी जमिनीला संगमनेर तालुक्यात आणि अकोला तालुक्यात जवळजवळ निळवंडेचं पुनर्वसन ह्या दोनच तालुक्यात सरकारी जमिनी उपलब्ध करून झाल्या मिळाल्या. त्या इतकंच नाही ते त्या ठाकर लोकांना जमिनी मिळाल्या. ते गाव कोणतरी भाऊसाहेब ते हा हा ते तिथं नेलं. त्या सरकारी इरिगेशनच्या जमिनी त्या लोकांना मिळवून दिल्या. असे अनेक प्रश्न सोडले आणि शेवटी प्रश्न राहिला की काही लोकांना जमिनी अपुऱ्या राहिल्यात, जमिनी पुनर्वसन होत नाही, तर स्वेच्छा पुनर्वसन
अनुदान, स्वच्छ अनुदान जमिनी.
हा हा त्या हे चर्चा झाली. मग मंत्रिमंडळापुढे मांडलं की धरणग्रस्तांना स्वतः जमिनी लागत नाही, रोख रक्कम द्या. रोख रक्कम द्यायला जरी पतंगराव कदम पुनर्वसन मंत्री होते, अजितदादा होते, मी होतो आणि बाळासाहेब थोरात होते. हे आमची मीटिंग झाली आणि सरकारी आकडेवारी सांगितलं, सरकारी अधिकाऱ्यांवर सांगितलं की हे नियम आहे, इतकी रक्कम देऊ शकत नाही. तर मी म्हणलं रक्कम देऊ शकत नाही, धरण होणार नाही, तुमचं तुम्ही पहा. अजित पवारांना सांगितलं पहा. तर अजित पवार म्हणले कोणाच्या बापाचे पैसे जातात, सरकार पैसे द्यायला तयार होत. आणि म्हणून विशेष बाब निळवंड्यासाठी बाळासाहेब थोरातांनी आग्रह धरला आणि विशेष बाब करून या निळवंड्यासाठी पैसे दिले. अशा पुनर्वसनाच आज आपण ज्या जागेत बसलो हे अकोले तालुक्याची किती मूल्यवान जमीन, हे त्याची किंमत होऊ शकत नाही. ह्या लोकांना राहण्यासाठी, त्यांच्या घरासाठी हे बीज भंडारण केंद्र आपण दिलं. असं पुनर्वसनाचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं. म्हणून निळवंडे झाले त्याला मला निळवंडेचं उद्घाटन झाल्यानंतर एकदा पांडे भेटला. मी म्हणलं, ते म्हणे निळवंडे झालं पण साहेब तुमचं नाव कुठंच नाही. मी म्हणलं अकोला तालुक्याच्या जनतेच्या निळवंडेच्या धरणाच्या मनात का प्रत्येक अकोला तालुक्याच्या जनतेच्या मनात माझं नाव बाळा पेपरवर फ्लेक्सवर नाव असलं नसलं तर चालेल. हे इतकं तळमळीनं काम करणारा कार्यकर्ता, शैक्षणिक संस्थेत शिक्षण संस्थेत काम केलं. त्याने खरेदी विक्री संघात मार्केट कमिटीत काम केलं. कारखान्यात असल्या वेळ संगमनेरच्या कारखान्याला मिनानाथ संचालक होतं संगमनेरला, म्हणून अकोल्याचा अगस्तीचा आणि संगमनेरचा कधीच वेळ होऊ दिला नाही. सर्व दोन्ही कारखाने चालू आहेत. असं समन्वयाचा मार्ग त्यांनी दाखवला. आणि अकोला तालुक्याच्या जनता सामाजिक प्रश्नात
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
हे स्वतः सहभाग होतो. एक दिवशी मी निळवंड्याच्या धरणावर गेलो.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान.
माझ्याबरोबर दशरथ सावंत होते. ते एक्झिक्युटिव्ह इंजिनियर चर्चा करत असताना बंधाऱ्याचं पाणी निळवंड्यात येतं आणि निळवंड्याचं पाणी वरच्या लेवलवर अकोला तालुक्यात जाऊ शकतं.
मनमोहक वस्त्रालंकार, किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी silk, suiting, shirting, Manchar टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली.
ही कल्पना मांडली.
लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री.
पांड्याने त्याचा पाठपुरावा केला, मोजमाप केलं, रानं बुडवली.
लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग.
यांनी आज डाव्या उजव्या बाजूला अकोला तालुक्यात कॅनल झालेली आहेत.
एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
हे वरच्या कॅनलला माझ्याकडे
आमचा पत्ता शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, अकोले, तालुका अकोले.
काही लोक आले. म्हणलं तो संगमनेरचे लोक आले, म्हणले की अकोला तालुक्यातला वरच्या कॅनल उंच वरच्या कॅनल घेतले, आमच्याकडे का नाही?
आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले.
मी अकोला तालुक्यातला त्याग केलाय धरणासाठी, म्हणून त्याला विशेष लाभ करण्यासाठी हे अकोला तालुक्यातल्या डावे उजवे
प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.
कॅनल केले. आणि हे आज ज्या शेतकऱ्याला पाणी भेटतं, ज्या शेतकऱ्याची लिफ्ट चालू आहे, ज्याला निळवंड्याचं पाणी भेटलं दुष्काळी भागाला, हे कारणीभूत हे अनेक लोक असतात, पण त्याच्यातल्या प्रामुख्यानं पांडे साहेबांचं काम होतं. आणि पांडेनं सगळ्या सामाजिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रात काम केलं. त्यांचे एक घटना घडली, राजानं सांगितलं, त्यांच्या चुकीचे शब्द त्यांच्या तोंडी गेले आणि त्याच्या दुःख त्याला झालं, दुःख त्यांना झालं. आणि आयुष्यभर ज्यांनी समाजासाठी काम केलं त्या माणसाकडनं थोडी चूक झाली, परंतु त्यांचं काम अतिशय अतिशय मोठं काम अकोले तालुक्यातलं आहे. आणि अकोले तालुक्यातल्या विकासाचं काम जे जी जी दिशा दिसती ते विकासाचे काम करण्याची ते प्रत्येक किती गोष्टी सांगू, त्या आढळ्याचं पाणी, आढळ्याचं बेताक्यातला पाणी आणि आम्ही जंगल तोडवलं, ते काम त्याच्यात अर्धवट राहिलं, परंतु हे काम पूर्ण झालं तर आढळ्यातलं पाणी वाढेल. हे दृष्टिकोन ठीक काम करणारा कार्यकर्ता असं पांडे साहेबांना दूरदृष्टी होती, अभ्यास होता आणि सतत सार्वजनिक जीवनात लोकांना साजरा केला आणि राजकीय विषय नाही परंतु विकासाचा विषय ठेवून त्यात फार सखोल अभ्यास होता आणि सतत कुठेही अधिकाऱ्यांकडनं पाठपुरावा करून काम कसं करून घ्यावं हे हातखंडा त्या माणसाचं होतं. माझ्या आयुष्यात अतिशय समर्थ साथ देणारा कार्यकर्ता होता. दुर्दैवानं आज ती पोकळी निर्माण झालेली आहे, परंतु आपल्याला मिनानाथ पांडेचे स्मरण काय राहावं की कायम राहणार आहे की ज्या ज्या गावात ते गेले, तिथले कामं सोडवले, प्रश्न सोडवले, ते ते माणसं कधी विसरणार नाहीत आणि त्यांना जाण्याला त्यांच्या कुटुंबावर आघात झालाय. त्या कुटुंबाला सामर्थ्य सावरण्याचे सामर्थ्य परमेश्वरानं देव देव आणि मिनानाथ पांडेचे काय अकोले तालुक्याच्या कायम स्मरणात शैक्षणिक, राजकीय, आर्थिक, सहकार क्षेत्रात, विकासाच्या कामात, पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, विजेचा प्रश्न, कसा सगळे प्रश्न सोडवणारा कार्यकर्ता परमेश्वराला आज आपल्यात नेलाय. त्यांचा आदर्श पुढील जीवनात सगळ्यांनी व्हावं अशीच परमेश्वराच्या विनंती करतो. माझ्या तर कुटुंबाचा एक घटक गेला एवढं दुःख आहे झाले की मीना पांडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या अकोले तालुक्याच्या विकासाला साथ देणारा कार्यकर्ता आज आपल्यात गेला, ती उणीव काय राहील हीच श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.